नमस्कार मंडळी, तर आज आपण आमच्या गावाकडच्या पद्धतीने बनवला जाणारा झणझणीत तोंडाला चव आणणारा गावरान गवारीचा खरडा बनवतोय. झटपट तयार होणारा, बनवायलाही अतिशय सोपा, शिवाय चवीलाही जबरदस्त. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी निवडलेली ताजी गावरान गवार घेतलेली आहे. हे बघा, तर ही गवार मी स्वच्छ धुवून घेतली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. तर आजचा पदार्थ आपण लोखंडी तव्यामध्ये बनवतोय. लोखंडी तव्यामध्ये बनवलेले सगळे पदार्थ चवीला जबरदस्त लागतात. तर सर्वात अगोदर यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घालतेय. आता हे शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे मस्त असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर याच तव्यामध्ये आपल्याला दहा ते बारा हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे. आता हा लसूण आणि मिरची आपल्याला डाग पडेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. लसूण आणि मिरची चांगली भाजत आली की यामध्ये आपल्याला गवार घालायची आहे. गवार घालून झाली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर ही गवार आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगली भाजून घ्यायची आहे. तर इथे मी गवार दोन मिनिटं चांगली भाजून घेतलेली आहे. हे बघा, आता यावर ना आपल्याला थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. पाणी आपल्याला अगदी थोडंसंच यामध्ये घालायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हे चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि यावर झाकण ठेवून दोन मिनिटं याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे. तर आपल्या शेंगा वाफवून होतात तोपर्यंत आपले शेंगदाणे देखील छान असे थंड झालेले आहेत. आपण आता हे जाडसर असे कुटून घेऊया. त्यासाठी शेंगदाणे मी खलबत्त्यामध्ये काढून घेतेय. आता हे जाडसर आपण कुटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे मस्त असे जाडसर कुटून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे दोन मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा मस्त अशा मौसूद वाफवून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय.
त्यानंतर तांब्याच्या साह्याने आपल्याला या शेंगा छान अशा रगडून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने खूप जास्त बारीक रगडायच्या नाहीये, तर अशा जाडसरच रगडून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा, मिरच्या आणि लसूण छान असं जाडसर रगडून झालेलं आहे. हे बघा, एवढंच आपल्याला रगडून घ्यायचंय. मी तांब्याचं काढून घेतेय. त्यानंतर पुन्हा आपल्याला यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचंय. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालेलं आहे. तर आमच्या गावाकडच्या पद्धतीने झणझणीत असा गवारीचा ठेचा बनून तयार झालेला आहे. तुम्ही याला खरडा देखील म्हणू शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा खरडा काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.